मला तर असं वाटतं, मी स्वतःसुद्धा मराठा समाजाचा आहे आणि आरक्षण म्हणजे माननीय श्री एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, त्यांनी जे आपल्याला हे सगळे धडपड करून त्यांनी जे 10 टक्क्याचं आरक्षण आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे अत्यंत आभारी आहोत. त्यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे. पण हे बाकीचे काही नतद्रष्ट लोक आहेत आणि काही ह्या त्यांच्यामुळे काहीतरी याला गालबोट लागण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार म्हणजे त्यांनी ते राजकारण करू नये असं याच्यामध्ये, असं एक मला एक माझं मत आहे प्रांजळ. तर तेवढं जरा त्यांनी सांभाळून तर आणि खरोखर 10% मिळाल्यामुळे आमचे सगळी मुलं वगैरे आहेत, यांना जे याचं होतं प्रवेश वगैरे होतं, त्यासाठी खूप अडचणी होत होत्या. तर त्यानुसार ॲटलिस्ट 10% का होईना, पण त्यामुळे एक दिलासा मिळालेला आहे आम्हाला आणि खूप चांगलं त्यांनी कार्य केलेलं आहे.